माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, असं मराठी भाषेचं वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी केलंय. काना, मात्रा, अनुस्वार, वेलांटी सौंदर्यानं नटलेली आपली marathi आहे. याच marathi भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. केंद्रीय कॅबिनेटच्या निर्णयामुळे खूप वर्षांपासूनची marathi माणसाची मागणी आता पूर्ण झाली आहे. पण अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय? भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानं फायदा काय होतो आणि यासाठी निकष काय असतात, हे प्रश्न पडणं साहजिक आहे आणि त्यामुळंच याच संदर्भात आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर सगळ्यात आधी अभिजात दर्जा मिळणं म्हणजे काय? तर हा दर्जा मिळाल्यावर भाषेच्या समृद्धीवर राजमान्यतेची मोहर उमटते. marathi भाषेला खरं तर जवळपास दोन हजार वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी दोन हजार तेरा सालापासून प्रयत्न केले जात आहेत. यापूर्वी त्यासाठी रंगनाथ पठारे समिती स्थापन करण्यात आलेली. देशात आतापर्यंत सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. आता यात marathi भाषेचा देखील समावेश करण्यात आलाय. आता पुढचा प्रश्न, अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानं फायदा काय होतो? तर अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यास स्कॉलर्ससाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. दुसरा मुद्दा, अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर centre of excellence for studies स्थापन करण्यात येतं. अभिजात भाषेला प्रत्येक विद्यापीठात एक अध्यासन केंद्र देखील स्थापन केलं जातं. भारतातील सर्व साडेचारशे विद्यापीठांमध्ये marathi शिकवण्याची सोय करणं शक्य होणार आहे आणि मराठीच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी अशा सगळ्यांनाच आता भरीव मदत मिळणं शक्य होणार आहे. सध्या देशात तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिया या सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला. सन दोन हजार चार मध्ये देशात तमिळ ही अभिजात भाषेचा दर्जा मिळवणारी पहिली भाषा ठरली. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये संस्कृत, दोन हजार आठ मध्ये कन्नड आणि तेलुगू, दोन हजार तेरा मध्ये मल्याळम आणि दोन हजार चौदा मध्ये उडिया या भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला. marathi भाषेला जवळपास दोन हजार वर्षांपासूनचा इतिहास असल्याचं सांगितलं जातं आणि असं असलं तरी अद्याप मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नव्हता आणि त्यामुळेच marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा अशी मागणी कोट्यवधी marathi बांधवांकडून, साहित्य रसिकांकडून, राजकीय नेत्यांकडून सारखी सारखी केली जात होती आणि अखेर आता केंद्र सरकारनं marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय तीन ऑक्टोबरच्या कॅबिनेटच्या बैठकीत घेतला. खरं तर अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला दोन हजार बारा साली प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली होती आणि दोन हजार तेरा साली या समितीनं आपला अहवाल प्रकाशित केला. महारठ्ठी, महरठ्ठी, marathi आणि marathi असा मराठीचा उच्चार बदलत गेला असं या अहवालात म्हटलंय.
गेल्या अनेक वर्षांपासून याबाबत मागणी सुरू होती. केंद्र सरकारच्या अखत्यारीत ही बाब असते आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय याबाबत निर्णय घेतं. भारतीय राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीमध्ये याबाबत तरतूद करण्यात आली आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान अडीच हजार वर्ष जुने असल्याचे पुरावे असल्याचे या अहवालात म्हटलंय. आणि त्यानंतर आता मराठीबरोबरच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषेला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. मराठी भाषेचा विकास, ग्रंथ साहित्य आणि संशोधनासाठी याचा फायदा होणार असून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मराठी भाषा गौरवली जाणार आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी निकष काय असतात ते देखील जाणून घेऊयात. तर पहिल्यांदा भाषेचं साहित्य हे किमान पंधराशे ते दोन हजार वर्ष प्राचीन असावं लागतं. भाषेतील प्राचीन साहित्य मौल्यवान असावं लागतं. भाषेला स्वतःचे स्वयंभूपण असावं लागतं आणि ती इतर भाषेतून उसनी घेतलेली नसावी. भाषेचं स्वरूप इतर भाषेपासून वेगळं असावं. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबत राज्य सरकारकडून प्रस्ताव आल्यावर साहित्य अकादमीकडून पुराव्यांची छाननी होते. त्रुटींची पूर्तता झाल्यावर पुरावे योग्य असल्यास केंद्रीय सांस्कृतिक खात्याकडे शिफारस केली जाते आणि मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव सादर केला जातो. मराठी भाषेनं आता हे सगळे निकष पूर्ण केले आहेत. आता विधानसभा निवडणुकांपूर्वी केंद्र सरकारनं ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. हा निर्णय राज्यातील बारा हजार ग्रंथालयांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. या निर्णयानंतर ही सर्व ग्रंथालयांचं सशक्तीकरण होणार आहे. खरं तर आपली मराठी खोलवर रुजली आहे. भारतातल्या बावीस मुख्य भाषांमधली मराठी एक भाषा. आपण बोलतो, लिहितो त्याहूनही वेगवेगळ्या रूपात मराठी आढळते. भागागणिक मराठीचा हेल बदलतो. मग पश्चिम महाराष्ट्रात वेगळी, विदर्भ मराठवाड्यात वेगळी, मुंबईत बऱ्यापैकी शुद्ध आणि पुणे तिथे काय उणे. म्हणी, वाक्प्रचार तर एकावर एक वरचढ. कोणाचं कौतुक करण्यापासून टोमणे मारण्यापर्यंत एक एक परिस्थिती एका वाक्यात स्पष्ट करता येते, वर्णन करता येतं. काना, मात्रा, अनुस्वार, वेलांटी अशा सौंदर्यानं नटलेली आपली मराठी आहे. आणि आता तर ती फक्त मराठी नाही तर अभिजात दर्जा मिळालेली मराठी आहे. आणि हा केवळ अभिमानाचा मुद्दा नाहीये तर मराठीच्या अभिमानासाठी हा दर्जा खरंच महत्त्वाचा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.